बायकोचा बैल प्रेमकथा. मी रोज वाट बघते त्याची. एक चहाचा कप हातात घेऊन उभी असते दाराशी. तो ऑफिसमधून घरी यावा आणि पहिलं वाक्य म्हणावं, कशी आहेस ग? पण त्याला वेळ असतो, मोबाईलसाठी, ऑफिससाठी, गप्पांसाठी. फक्त माझ्यासाठी नाही. जेव्हा मी त्याला सांगते, तू माझं काहीच ऐकत नाहीस, तेव्हा तो हसतो आणि म्हणतो, मी का बायकोचा बैल आहे की ऐकून घेऊ? हसतो, पण मला रडू येतं. हो, खरं आहे. कदाचित त्याचं ऐकणं त्याला बैलपणाचं वाटत असेल. पण मला वाटतं, ऐकणं म्हणजे प्रेम असतं. ऐकणं म्हणजे मी तुझ्यासोबत आहे असं सांगणं असतं. कधी कधी वाटतं, मी फक्त बायको आहे, नाही का? ती जी सगळ्यांचं करत राहते, शिकायत न करता, तक्रार न करता. पण मनात खोल कुठेतरी एक छोटी आशा असते की तो एकदा तरी विचारेल, काय झालं ग, का उदास आहेस? एक दिवस मी थांबले, काहीच बोलले नाही. ती शांतता त्याला खुपली. तो म्हणाला, तू शांत का आहेस? मी उत्तर दिलं, कारण मी बैल नाही की सगळं ऐकून घेईल आणि गप्प बसेल. तो थांबला. पहिल्यांदा तो माझ्या डोळ्यांत पाहून म्हणाला, माफ कर, मला वाटलं नव्हतं तू एवढं थकली आहेस. आणि त्या दिवशी तो ऐकू लागला, खरंच ऐकू लागला. कधी कधी मुलीला प्रेमाचा पाझर लागतो, पण तिला फक्त एकच हवं असतं, कोणीतरी ऐकावं, अगदी मनापासून. एक चांगला नवरा असण्यापेक्षा एक ऐकणारा नवरा व्हा. कारण प्रेमात आवाजापेक्षा ऐकणं खूप बोलतं. म्हणून कोणत्याच नवऱ्याने म्हणू नये, मी बायकोचा बैल नाही.